देवा, अहो देवाला देवाला.
इथं तयारी मोठी आहे ना, त्याच्यामुळे सांगतो. देवाला इकडे जेवायला जाऊ, पण लग्न झाल्याबरोबर काय म्हणतात?
हा? काय?
पहिले देवाला जाऊ आणि देवाचं दर्शन करून मग जेवू.
हा? हा?
पण इथं तसं नाही, पहिले जेवायला जाऊ. अगं चल चल सजने माझ्या संग, अगं जोडीनं आपण जाऊ. पण कुठं? त्या भोर गावाला. आपलं ते ग्रामदैवत आहे, आपलं कुलदैवत आहे. हे अग्राणी कारभारणी, अगं डोळ्यानं आईला पाहू. हो, अग्राणी कारभारणी, डोळ्यानं देवीला पाहू. नको आयुष्य घालू वाया, नाही केलं आईला पाया. आपलं आयुष्य वाया जाईल, पण त्याच्या अगोदर देवदेव करून घे तर जीवनाचं सार्थक होईल. नको आयुष्य घालू वाया, नाही केलं आईला पाया. कर तयारी आपली जाया, नको नको तोडू माझी माया. कर तयारी आपली जाया, नको नको तोडू माझी माया. संसाराचा गाडा रुळावरी आईच्या कृपेने लावू. संसाराचा गाडा रुळावरी आईच्या कृपेने लावू. आईची कृपा असेल जर थोडी, आपल्या संसारी राहील गोडी. आईची कृपा असेल जर थोडी, आपल्या संसारी राहील गोडी. जशी पाण्यात तरते होडी, जशी पाण्यात तरते होडी, तिच्या आईला माहित थोडी. मुलाबाळांना घेऊन शानी, ऐकलं का? अगं मुलाबाळांना घेऊन शानी देवी भैऱ्याला जाऊ. मुलाबाळांना घेऊन शानी देवी भैऱ्याला जाऊ.
आणि इथलचं सत्व म्हणजे फार महत्वाचं आहे. होती आरती पहाटेच्या पहारी, होती आरती. आणि ह्या गोष्टी लोप पावत चाललेल्या आहेत बघा. भाव आहे तर देव आहे, पण इथं मात्र तो भाव आहे, ती श्रद्धा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून जनसमुदाय या देवीला येतात. म्हणून सांगण्याचं तात्पर्य काय, आजतागायत ती सेवा. होती आरती पहाटेच्या पहारी, लोक ओलांडा घेती स्वारी. होती आरती पहाटेच्या पहारी, लोक ओलांडा घेती स्वारी. नेत्र देती आंधळ्या परी. होती आरती पहाटेच्या पहारी, नेत्र देते आंधळ्या परी.
नेत्र देते आंधळ्या परी, नेत्र देते आंधळ्या परी.
दोन्ही डोळ्यात तीर्थ भरी, दोन्ही डोळ्यात तीर्थ भरी. ओलांडा घेतला की डोळ्यामध्ये तीर्थ सोडल्या जातं. आदिमाया शक्तीचं नाणवणे त्याला म्हणतात. दोन्ही डोळ्यात तीर्थ भरी, नेत्र देते आंधळ्या परी. दास विलास म्हणे आता, दास विलास म्हणे आता, आईच्या चरणी राहू. दास विलास म्हणे आता, देवीच्या चरणी राहू. हे चल चल सजने माझ्या संग, जोडीला आपण जाऊ. चल चल सजने माझ्या संग, जोडीला आपण जाऊ.
अग्राने कारभारने,
अंबाबाईचा.
उदे, उदे.
शीतळ.